Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.
अरे हे काय करते?
किरण्या नाही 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 नाही. कोपरा लावलाय वरती. शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. ॲक्च्युली आम्हाला सकाळी साडेसात वाजता रूम मिळाला होता भक्तनिवासमध्ये आणि अ, त्याच्यानंतरला आम्ही गेलो, फ्रेश वगैरे सगळे झालो. सगळे डिटेल्स मला मी नंतर देईनच. आता फटाफट चाललो आहे दर्शनाला स्वामींच्या. इथे ग गणेशाचं मंदिर होतं, शमी विघ्नेश, त्यांचं पहिले दर्शन घेतलं. आज स्पेशल आहे काहीतरी, माझा बर्थडे आहे आणि बड्डेच्या निमित्ताने आम्ही आलो आहे स्वामी समर्थांच्या मंदिराच्या इथे akkalkot ला.
तुझा केक कापशील, बर्थडेचा केक कापशील.
तर अ, पहिलं आता जाऊया, दर्शन घेऊया. सकाळचं वाजले दहा, सो फटाफट जाऊन पहिलं दर्शन घेऊ आणि मग तुम्हाला सगळं सांगते की काय काय झालं आणि काय नाही. म्हणजे अहो पण सोबत
अमोल राजे भोसले
लक्ष भलतीकडेच असतं.
जन्मे, हा जन्मे अमोल राजे भोसले.
ओम्याकडे. सो भक्तनिवासपासून अ, थोड्याच अंतरावर आहे मंदिर, त्यामुळे चालत चाललो. अन्नछत्रासाठी ना लाईनकडे
ते किती वाजता काय
टायमिंग नाही, बघू ना नंतर. आधी दर्शन घेऊया ना, बघूया मग नंतर काय काय आहे इकडे आजूबाजूला.
ऑनलाईन माझे
ते लाईन आहे या साईडला भक्तनिवास होता आणि आता या साईडला लाईन लागतो.
तिला पुढे घे.
किरण पोहोचला पण तिकडे, किरण तिकडे गेला.
झालं.
जस्ट दर्शन झालं आणि आता फोटो काढायला उभं राहिलं.
Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth. अकरा वाजलेले, सो जेवणाचं काही नव्हतं इथे जवळपास. सो मिसळपाववर आम्हाला पोट भरावं लागतंय.
चहा घेणार तुम्ही?
उपमा ओमकारने मागवलाय मिसळपाव आणि जाऊन आता आराम करणार आहे.
आता बोलू की नंतर सांगू? आता सांग, नंतर ना. तुम्हाला हे मागायचं ना, शिरा.
थांबलोय ते हे यात्री भवन थांबलोय. इथे गणेश मंदिर जे आपण सकाळी गेलेलो. चलो इथे फोटो काढूया. इथून पुढे आल्यावर इथे लाईन लावायला लागते. मिळतं मुंबईला. संध्याकाळ झाली आहे आणि दुपारी आलो होतो जेवून वगैरे आणि झोपलो होतो. इकडे ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रसादाचं आहे, म्हणजे त्यांना डायरेक्ट आहे I guess entry. हा झोपल्यावर जरा आराम केल्यावर फ्रेश वाटतंय. थोडी सुस्ती आहे, कालचा जो दम दम दमलो आहे जे थोडं आहे अजून बॉडी पेन.
खाली बघा ते पुढे काय काय आहे खाली बघितलं खाली.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. दुसरा दिवस आहे akkalkot मधला, ॲक्च्युली तिसरा, कारण सॅटर्डेला रात्री आम्ही आलो होतो. संडे कालचा पूर्ण दिवस इथे स्पेंड केला आणि आजचा आताच मंडे आहे. तर सकाळी जस्ट
टाकशील कोणाच्या तोंडामध्ये मोबाईल.
जस्ट आता किरण नाश्ता केला आहे, मी जाऊन आलो आहे. निघायचं, बॅग वगैरे पॅक केली आहे. मम्मी पप्पा वगैरे रेडी झालेत, ओंकार रेडी होतो आहे. मग निघू, बघूया पुढे काय कुठे जाणार आहे काय.
किती वाजता निघणार होतो आपण?
नाही, चप्पल तुटली
कोणाची?
माझी,
जाऊन दे.
माझी चप्पल तुटली आहे. सो आता बदलापूरला जाऊन किरणकडनं नवीन चप्पल घ्यायची.
हम्म.
मला ॲक्च्युली शूज घ्यायचे किरण.
हम्म. आणि आपण किती वाजता निघणार होतो?
ठीक आहे, आपण निघणार होतो सातच्या आधी,
सातच्या आधी.
साडेचार, सॉरी साडेचारला पाणी येणार होतं, मग सातलाच निघणार होतो.
हां, मग सातलाच निघणार होतो.
हां,
मग साडेचारला निघणार असं का बोलवतोय रात्री सगळे?
साडेचारला तर पाणी आलं ना, मग गरम पाणी नव्हतं ना.
मग साडेचारला आलं ना.
हां, मग त्यानंतर सगळ्यांची आंघोळ होईपर्यंत आता वाजले.
मग किती?
आता आठ वाजायला आले, पावणे आठ झालेत.
हां,
असं आता
माझ्याकडे आठ वाजले. मग आता कुठे जायचं आता?
आता निघायचंय.
कुठे जायचंय? अरे हे काय करते?
किरण्या
कुठे जायचं आता आपल्याला?
किरण्या आपल्याला तुळजापूरला जायचंय.
हां.
सो ॲक्च्युली आमचा असा प्लॅन नव्हता तुळजापूरचा, पण आता आलो इथे जवळ आणि मम्मी पप्पांची इच्छा आहे, सो आलं म्हटलं की जाऊया आपण तुळजापूरला.
हम्म. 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 सो उद्याची पण सुट्टी घेऊन दे आत्ताच, अप्रूव्ह करून टाका,
नाही मी नाही मी जाणार आहे ऑफिसला, जाणार आहे.
लिहून घ्या. उद्याची पण सुट्टी आहे ट्युजडेला.
नाही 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 नाही
मेल नाही टाकणार. अक्षय पुजारी बघत असेल तर प्लीज अप्रूव्ह करा ट्युजडेची लीव.
बस श्वस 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 श्वस.
तर अजून आठ वाजले, आरामशीर आपल्याला बदलापूर कसं जवळच आहे ना, सो मग काय आरामशीर जाऊ आपण.
ॲक्च्युली आम्ही काल आलो, हां मी त्यांना इन्फॉर्मेशन घेतलं. ॲक्च्युली आम्ही काल आलो होतो तर अकराशे म्हणजे परवा रात्री आलो जे काय, तर तेव्हा ऑलमोस्ट आमची रात्र बाहेर गेली because room नव्हता.
काल आलं होतं. हां,
तर तेव्हा आराम मिळाला असता तर सकाळी लवकर दर्शन झालं असतं.
कोणामुळे रूम नव्हता?
माझ्यामुळे मी प्री बुकिंग नव्हतं केलेलं की ऑनलाईन ॲक्च्युली बुकिंगच नाही आहे लोकांचं, इकडे येऊन बुकिंग करावं लागतं, म्हणजे मला माहिती नाही आहे, तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला सांगा.
हां हां हां.
सो आम्ही इथे आलो आणि आठ वाजता साडेसात वाजता आम्हाला रूम ॲक्च्युली मिळाला. त्याच्यानंतरला मग दर्शन वगैरे फ्रेश होऊन दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही दुपारच्या नंतरला रेस्ट केला. सो आमचे मला सांगण्याचं कारण हे की जे आमचे चार्जेस इकडे घेतले गेले ते अकराशे रुपये होते.
दुपारच्या नंतरला रेस्ट केला.
त्याच्यामध्ये तीन बेड होते आणि तीन म्हणजे डबल बेडचा एक बेड होता आणि एक सिंगल बेड होता.
तीन दोनच बेड होते
असं तीन माणसांसाठीचं होतं रूम, तिथे अकराशे रुपये होते. एक्स्ट्रा बेड एक्स्ट्रा बेड आम्ही दोन घेतले, ह्याच्यामध्ये हंड्रेड हंड्रेड रुपीजचे दोन बेड घेतले, म्हणजे मॅट जे काय.
आणि आम्ही पाच माणसं होतो. बेड नाही घेतले, मॅट घेतले, बेड नाही.
हां, सो चार्जेसच तुम्हाला सांगायचे होते किती चार्जेस वगैरे काय. ए सीचं होतं त्याचे बावीसशे रुपये वगैरे होतं. आम्ही ए सी नाही घेतला कारण ऑलरेडी ते गार आहे छान.
हम्म. हम्म.
सो that's it.
आणि आमच्याकडे पंखा पण आहे,
आता बघूया ह्या लोकांचं पॅकिंग झालं आहे का. बॅगमध्ये बॅगमध्ये बोलते, गाडीमध्ये सामान भरून घेऊया.
बॅगमध्ये पॅकिंग आहे.
चला
आणि आपण नाश्ता केला आणि आपण जेवलो, ते सांगितलं का जेवलो आपण ते तिकडे जेवलो.
सगळं दाखवलं त्यांना मी ऑलरेडी. कोडमध्येच प्रति तुळजापूर मंदिर बनवलेलं आहे, तुळजाभवानी मंदिर. पार्किंग एरिया आहे एवढा आणि पार्किंग एरियामध्येच हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. म्हणजे akkalkot मधलं ॲक्च्युअल तुळजापूरचं तुळजाभवानीचं मंदिरला आपण जाणार आहोत. मम्मी पप्पा येत आहे. इथे स्वामी समर्थ वाटिका आहे. ते मोठा जिराफ आहे, हत्ती आहे, वेगवेगळे प्राणी आहेत आतमध्ये. ॲक्च्युअली आता तिकीट काढायला लागते, आपल्याला निघायचं आहे म्हणून मी काय तिकीट नाही काढत आहे. गार्डन आहे मुलांसाठी. आता मला आतमध्ये नाही जायला मिळणार आहे कारण निघायचं आपल्याला, सो तिकीट वगैरे नाही काढत आहे. मी तुम्हाला बाहेरून दाखवते की गार्डन कसं आहे.
आता आम्ही निघालोय तुळजापूरला तुळजाभवानी मंदिराकडे. वातावरण एक नंबर आहे.
आला तुळजापूर, तुळजापूर. चला चला, आवरा आवरा. Tuljapur, Tuljapur, next station Tuljapur. चला चला तुळजापूर. आला आला आला. गाडी दहा मिनिटं थांबेल फक्त.
तिघेही झोपले.
काढते आता, आता काय काढते?
गुड गुड. आलो आपण. कुठे आलो? तुळजापूरला. हे बघ, shree Swami Samarth त्यांच्या गाडीवर आहे.
गाडीचा नंबर दाखव, गाडी कुठे ते पण सांग.
गबस. महाराजांची प्रतिमा बघ घोड्यावर.
तलवार सगळं बघ, मशाल पण आहे.
छत्रपती महाराज
तलवार, मशाल.
छत्रपती महाराज.
चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आपलं तुळजापूर.
बिसलेरी.
नाश्ता आलाय. माझा उपवास आहे, काय खाऊ नाही शकत. फायनली आलोय तुळजापूरला.
कुठल्या साईडला? कुठं चढू?
वैतागलेली आत्मा.
अरे आता
तुझं आहेच नाही, टोपरं लावलंय वरती.
अरे यांनी व्हिडिओ काढला. काय झालं ओंकार, तुझ्या दोन्ही बहिणी काय?
आम्ही तुळजापूरवरनं निघालो आणि आता कुठे पोहोचलोय किरण आपण? हां होय, कुठे पोहोचलोय?
हम्म? काय माहिती, सोलापूर पुणे रोडला आहे.
सोलापूर पुणे बायपास रोडलाच आहोत,
करमाळा म्हणून काहीतरी आहे त्याच्यावर.
करमाळा. अजून जस्ट जेवायला थांबलेलो, भूक लागली आहे खूप. सो माझा तर उपवास आहे, मी आज काहीच नाही खाणार आहे. या लोकांचं जेवण आलं आहे,
साधी रोटी बटर तिकडे
दाखव तुम्हाला काय काय आहे.
नाही.